राष्ट्रवादी काँग्रेसची ही बातमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं सुजय यांना उमेदवारी देण्याची तयारी केली होती, परंतु अंतर्गत गटबाजीचा फटका बसेल म्हणून ही उमेदवारी नाकारण्यात आलेली आहे आणि विखे पाटलांनीच ही उमेदवारी नाकारली असा गौप्यस्फोट अजित पवार यांनी बारामतीमध्ये केलेला आहे. sujay vikhe patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यांना उमेदवारी देत नव्हती, खरं तर या जागेची अदलाबदली करत नव्हती आणि म्हणूनच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असं देखील सांगितलं गेलं. परंतु आता अजित पवारांनीच बारामतीमध्ये एक मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. राष्ट्रवादीमधील अंतर्गत गटबाजीचा फटका बसेल म्हणून त्यांची उमेदवारी विखे पाटलांनीच नाकारली असा आरोप अजित पवारांनी केलेला आहे. बारामतीमध्ये अजित पवार बोलत होते आणि त्यावेळेस त्यांनी सुजय यांच्या भाजप प्रवेशावर एक मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. राष्ट्रवादीनं सुजय यांना उमेदवारी देण्याची तयारी केली होती असं अजित पवार म्हणतायत. तर यावेळेस आमचे प्रतिनिधी नावीद पठाण आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. नावीद, आपण बघतोय अजित पवारांचा हा मोठा गौप्यस्फोटच म्हणावा लागेल. नेमकं काय म्हटलंय अजित पवारांनी?
स्नेहिल, आज अजित पवार बारामतीमध्ये कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी आलेले होते. त्यावेळी त्यांना पत्रकारांनी सुजय विखेंसंदर्भात प्रश्न विचारलेला असताना अजित पवारांनी जयंत पाटील आणि ते स्वतः असं दोघांनी सुजय विखेंची चर्चा केली होती आणि त्यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्याची तयारी दर्शवली होती असं स्पष्ट केलंय. त्याचवेळी त्यांनी हे जर खोटं असेल तर अजित पवार शब्दाचा पक्का आहे, तो कधी जे बोलतो तेच करतो अशा पद्धतीचं.
अगदी धन्यवाद नावीद. आपण बघितलंय की कशा पद्धतीनं खरं तर या ठिकाणी एक महत्वाचा गौप्यस्फोट अजित पवारांनी केलाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.